Shree swami Samarth. घरात सुख शांती नांदण्यासाठी हे उपाय नक्की करा. एक. देवघरात नित्य धूप देणे आणि घंटा वाजविणे. फायदा, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दोन. रोज सकाळी तुळशीला पाणी घालून नमस्कार करावा. फायदा, आर्थिक संकट टळतात, घरात शांतता राहते आणि सुखसमृद्धी नांदते. तीन. मुख्य दरवाजावर नारळ व स्वस्तिक लावावा. फायदा, दुर्भाग्य टळते व लक्ष्मी प्रवेश होतो. चार. झोपताना देवघर बंद करून झोपावे. फायदा, घरात शुभ ऊर्जा टिकते, दरिद्रता नाहीशी होते. पाच. घरातल्या घरातल्या पाण्याच्या भांड्याजवळ एक लिंबू ठेवावा. फायदा, वाद भांडण कमी होतात, घरात सुखशांती निर्माण होते. सहा. दर शुक्रवारी घरात गंध, केशर, कपूर वापरून पूजन करावे. फायदा, लक्ष्मी प्रसन्न होते. सात. संध्याकाळी दिवा फक्त दक्षिणेला लावू नये. फायदा, पितृदोष टळतो व धनहानी होत नाही. आठ. सकाळी झाडू लावतानाच लक्ष्मीचा जप करावा. फायदा, गरिबी दूर होते व घर स्वच्छ राहते, पवित्रही राहते. नऊ. घरातल्या भिंतींवर गडद काळे रंग टाळावेत. फायदा, मानसिक तणाव कमी होतो व समृद्धी नांदते. दहा. घरात तुटले तुटलेल्या मूर्ती, बंद घड्याळ व फाटकी कपडे, पुस्तके ठेवू नयेत. फायदा, घरात अडथळे कमी होतात व प्रगती सुरू होते. अकरा.
हे प्रयोग तुम्ही नक्की करून बघा, तुमच्याही घरात सुख शांती नक्की नांदेल.